नमस्कार मंडळी, हॅशटॅग totalcharchaमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे मुंबईतील काही अविस्मरणीय जागांची सफर करून द्यायला. चला तर मग सुरू करूया. मुंबईतील एक प्रसिद्ध ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ म्हणजेच कान्हेरी केव्ह. मुंबईच्या बोरिवली येथे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातून तुम्ही बस मार्गे येथे जाऊ शकता. कान्हेरी गुफांचं वैशिष्ट्य म्हणजे इथं बौद्ध धर्माशी संबंधित एकशे नऊ गुंफा आहेत. तसेच तुम्हाला येथे चित्र, शिलालेख व बौद्ध मूर्ती सुद्धा पाहायला मिळतील. कान्हेरी केव्समध्ये तुम्हाला मुंबईचा ऐतिहासिक वारसा आणि प्राचीन भारतीय संस्कृतीची झलक अनुभवायला मिळेल. मुंबईच्या धकाधकीच्या जीवनातून सुटका मिळवण्यासाठीचं एक शांत ठिकाण म्हणजे मुंबईतील सुंदर आणि प्रसिद्ध तलाव म्हणजेच पवई तलाव. पवई तलावात जाण्याकरता तुम्ही बस, ट्रेन किंवा खाजगी वाहनांचा सुद्धा वापर करू शकता. इथे तुम्हाला हिरवळ आणि नैसर्गिक सौंदर्याने नटलेला परिसर पाहायला मिळेल. तसेच फिरण्यासाठी इथे सुंदर बागा आणि वॉकिंग ट्रॅक सुद्धा आहेत. तुम्ही तलावात बोटिंग आणि कायकिंगचा सुद्धा आनंद घेऊ शकता. निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवण्यासाठी तुम्ही इथे नक्कीच भेट द्या. मुंबईतील ऐतिहासिक वारसा असलेला शेवरी फोर्ट म्हणजे शिवडीचा किल्ला एक रमणीय पर्यटन स्थळ म्हणून ओळखला जातो. मुंबईच्या शिवडी स्थानकापासून काहीच अंतरावर हा स्थित आहे. किल्ल्याच्या माथ्यावरून मुंबईचं उत्तम दर्शन दिसतं. या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे येथील खाडीत दरवर्षी फ्लॅमिंगो पक्ष्यांचं आगमन होतं आणि तो क्षण अविस्मरणीय असतो. मुंबईकरांसाठी एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ म्हणजेच मनोरी गावाजवळील मनोरी खाडी. मनोरी खाडीचं आकर्षण म्हणजे येथील निसर्गरम्य सौंदर्य, शांत वातावरण आणि स्वच्छ समुद्रकिनारी. येथे तुम्ही स्विमिंग, बोटिंग किंवा इतर जलक्रीडांचा सुद्धा आनंद घेऊ शकता. मुंबईला अनेक पुरातन मंदिरांचा वारसा लाभला आहे. त्यापैकी एक म्हणजे भुलेश्वर मंदिर. हे मंदिर दक्षिण मुंबईच्या भुलेश्वर परिसरात स्थित आहे. येथे जाण्यासाठी तुम्ही बस किंवा ट्रेन सुद्धा निवडू शकता. या मंदिरास परिसरात असलेल्या शंभरहून अधिक मंदिरांचा घर म्हटलं जातं. या मंदिरातून तुम्ही भगवान शिवशंकराचं दर्शन घेऊन परिसरात असलेले इतर मंदिर आणि बाजारपेठ फिरू शकता. हे मंदिर धार्मिक, सांस्कृतिक आणि भारतीय प्राचीन शैलीची झलक दाखवून देतो. तर तुम्हाला या स्थळांपैकी कुठे भेट द्यायला आवडेल ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जाताना Totalmarathीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.